लहानपणी आपण शाळेला जाताना शाळेच्या बाहेर suke gulabjamun मिळायचे. अगदी 1 रुपयाला काहीतरी 4 gulab jamun मिळायचे. पण आता हे suke gulabjamun खूप कमी बघायला मिळतात. आत्ताच्या लहान मुलांना तर हे माहीत पण नसतील. चला तर मग हे suke gulabjamun कसे करायचे ते बघूया. पण ते आधी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ, तांदूळ आणि डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालून हे तांदूळ 3 ते 4 तास भिजत ठेवायचे. 3 ते 4 तास झालेले आहेत. आता यातील सगळं पाणी काढून घेऊन हे तांदूळ आपण मिक्सरला थोडं थोडं बारीक करून घालून बारीक करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं. इथं पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. थोडंसं पाणी घालून याला पूर्ण एकदम बारीक करून घ्यायचं आणि आता हे मिश्रण आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता अशा पद्धतीने मी राहिलेले देखील तांदूळ सगळे बारीक करून घेतलेले आहेत आणि पाणी अजिबात वापरायचं नाही. थोडंसं एक बारीक होण्यासाठी फक्त 1-2 चमचा पाणी वापरायचं. आता पाक करण्यासाठी इथं मी कढईमध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर घालून घेतलेले आहे आणि मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिट हा पाक करून घ्यायचा. पाक आपल्याला एकदम घट्ट करायचा नाही, पातळ पाक आपला थोडासा फक्त एक तारी पाक करून घ्यायचा आणि मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिटातच हा पाक होतो. जवळजवळ आता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आता मी गॅस बंद करणार आहे. आता गॅस बंद केल्यानंतर यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे पीठ बारीक करून घेतलेलं होतं तांदूळ, त्यामध्ये चिमटभर मीठ आणि चिमटभर खाण्याचा लाल कलर घालून हे 1 मिनिटभर चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्या गुलाबजामुनचा कलर गुलाबी असतो म्हणून आपण ह्यामध्ये थोडासा लाल कलर वापरलेला आहे, म्हणजे याला गुलाबी कलर येतो. आणि ह्यानंतर एक अर्धा चमचा मी इथं बेकिंग पावडर घालून घेतलेली आहे. बेकिंग पावडरच्या ऐवजी तुम्ही आपला रेग्युलर घरातला खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल, पण मी इथं बेकिंग पावडर अर्धा चमचा घातलेले आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला मी ठेवलेलं होतं. तेल जास्त आपण कडक करायचं नाही आणि मीडियम असं तेल ठेवायचं आणि त्यामध्ये हाताने अशा पद्धतीने छोटे छोटे gulab jamun घालून घ्यायचे. जेवढे कढईमध्ये मावतील तेवढे घालून घ्यायचे. अशा पद्धतीने हातानेच एक एक gulab jamun सोडून घ्यायचा आणि हे तेलात टाकल्यानंतर आपोआपच वरती येतात. आणि त्यानंतर याला मीडियम गॅसवर एक 3 ते 4 मिनिट याला चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. गॅस अजिबात फुलं करायचा नाही, नाहीतर ते वरून करपतील आणि आतून पीठ कच्चं राहील. त्यामुळे मीडियम गॅसवर त्याला 3 ते 4 मिनिट चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आता जवळजवळ 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता हे मी gulab jamun काढून घेणार आहे आणि जो आपण पाक बनवला होता त्या पाकामध्ये याला डायरेक्ट घालून घेणार आहे.
आता पाकामध्ये घातल्यानंतर हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि या पाकामध्ये हे गुलाबजामुन एक 4 ते 5 मिनिट असंच ठेवून द्यायचं. हे मुरूपर्यंत आपण अजून थोडे राहिलेले गुलाबजामुन तळून घेऊया. अशा पद्धतीने एक एक घालून घ्यायचं आहे. तेलात टाकले की आपोआपच वरती येत फुलून येतात. आणि ही बॅच आपली तळून होईपर्यंत ते गुलाबजामुन पाकामध्ये तसंच ठेवायचे आणि हे सगळे तळून झाले की मग ते पाकातले काढायचे आणि हे आत्ता जे आपण हे तळले हे दुसरी बॅच त्या पाकामध्ये घालून घ्यायची आणि 4 ते 5 मिनिटच याला पाकामध्ये ठेवून द्यायचं. आता जवळजवळ हे तळण्यासाठी एक 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. हे काढून घेणार आहे मी पाकातले गुलाबजामुन आणि ह्यामध्ये आता राहिलेले जे तळलेले दुसरी गुलाबजामुन आहे ते यामध्ये मी घालून घेणार आहे. अशा पद्धतीने हे दुसरे तळलेले पण घालून घ्यायचे आणि ह्यालासुद्धा एक 4 ते 5 मिनिट पाकामध्ये असंच ठेवून द्यायचं. एक आता 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि आता हे सगळे गुलाबजामुन मी एका ताटामध्ये अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत. आता वरून याच्यावर थोडीशी साखर टाकून घ्यायची आणि याला एक 10 मिनिट असंच हवेला ठेवून द्यायचं. 10 मिनिटांनंतर हे आपोआप पूर्णपणे अशा पद्धतीने कोरडे होतात. सुरुवातीला जर हे ओलसर थोडेसे चिकट वाटत असतील पण एक 10 मिनिटं हवेला ठेवले की हे पूर्णपणे गुलाबजामुन असे कोरडे होतात. आणि आता आपण हे आपले हे शाळेच्या बाहेर मिळणारे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर छान कमेंट करा. नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.